गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. सिल्लोड येथील आदिती अर्बन शाखाचा स्थलांतर सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड येथील आदिती अर्बन शाखेचे स्थलांतर शुक्रवार दिनांक वीस रोजी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. आदिती अर्बन सिल्लोड शाखेचे नवीन कार्यालय शिक्षक कॉलनी, सपकाळ हॉस्पिटल समोर येथे करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ विचारवंत तथा सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आदिती अर्बनचे संस्थापक अध्यक्ष तथा दैनिक महाभूमीचे संपादक सुरेश देवकर, उपाध्यक्ष दिनकररावजी चिंचोले यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. संचालक दिनेश पनाड, स्पार्कल इंग्लिश स्कूलच्या संस्थापिका श्रीमती अहिरे, आदिती अर्बनचे सरव्यवस्थापक शैलेंद्र मुळे, अनिरुद्ध गायकवाड, समाधान गवई, सुनील कानडे, गणेश चव्हाण, आदिती अर्बनचे स्थानिक संचालक नामदेव भोंबे, प्राध्यापक शिवराम साखळे, सुरेश कुलकर्णी, संतोष बनकर, नामदेव जाधव, सुधाकर मापारी, कृष्णा सपकाळ, शंकरराव खांडवे, देविदास चितळे, शाखा व्यवस्थापक हरी सपकाळ, कर्मचारी वृंद, पदाधिकारी, सभासद, ग्राहक यांची उपस्थिती होती. याप्रसंगी चिखली अर्बनचे हिवाळे, बुलढाणा अर्बनचे दळवी, झालटे, शालिवाहन शाखेचे अमोल चाफे सह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आदिती अर्बनच्या नवीन कार्यालयास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. गावदर्शन LIVE.
सूर्याचा वार असल्यामुळे आदित्य वार किंवा जुन्या आपल्या गाव गावरान भाषेमध्ये ऐतवार अशा प्रकारचं नाव आहे. मी हा रेफरन्स एवढ्या करता देतो की अत्यंत उज्ज्वल आणि जाज्वल्य अशा प्रकारच्या नावाशी या संस्थेचं नाव निगडीत असल्यामुळे या विभागातील लोकांना चांगल्या प्रकारचा आर्थिक प्रकाश आपल्या मार संस्थेच्या मार्फत मिळावा अशा प्रकारची अपेक्षा करतो. पण याचबरोबर हेही लक्षात ठेवावं लागेल, आपण आर्थिक क्षेत्रामध्ये काम करतात, वेगवेगळे पैलू आहे या बँकिंग व्यवसायामध्ये. काही तज्ज्ञ असं म्हणतात की हा व्यवसाय म्हणजे निव्वळ पाण्यावर लोणी काढणारा व्यवसाय आहे. आपल्याला माहिती असेल की लोणी काढण्याकरता दुधा दुधाचीच आवश्यकता असते, पण तुमच्या बाबतीमध्ये मात्र पाण्यावर लोणी याच्याकरता म्हटलं जातं की तुमचं यामध्ये काही नाही, पैसा सगळा खातेदाराचा आहे, ठेवीदाराचा आहे आणि ठेवीदाराला किंवा कर्जदाराला तुम्ही पैसे देणार आहात, त्याच्यातून जो पैसा मिळणार त्याला पाण्यावरचं लोणी असा शब्द वापरला जातो. पण अत्यंत महत्त्वाचा भाग जो आहे याच्यामध्ये तो आहे तुमचा विश्वास. जोपर्यंत तुमचा विश्वास असेल तोपर्यंत हा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालतो. नसता या व्यवसायामध्ये काय पडझड झालेली आपण रोज वर्तमानपत्रामध्ये वाचत असतो, त्याचा परिणाम त्यांच्यावर, त्यांच्या खातेदारावर झालाच असेल, पण तुमच्यावरही होतो आहे. आपल्याकडच्या नामांकित काही संस्था बुडाल्या, त्या कशा बुडाल्या, काय बुडाल्या त्याच्यावर आपण विचारविनिमय करण्याकरता ठिकाणी बसलो नाही. पण एक मात्र खरं आहे की जो उद्देश घेऊन ज्या नियमाचं पालन करून आपल्याला व्यवसाय करायचा असेल तो नियम, त्या नियमाचं पालन झालं तर संस्था डुबण्याचं, डबघायला येण्याचं काहीही कारण नाही. आता आपण असं म्हणाल की आपण वेलफेअर फंडामधून बऱ्याच ठिकाणी वर्गण्या दिल्यात, दरवर्षी तुमच्या नफ्यातून तुम्हाला well fund fund welfare fund काढावाच लागतो. तो कुठे खर्च करायचा हा तुमचा अधिकार आहे, एवढंच करा.
ठिकाणी कार्यक्रमाचे सत्कार आहेत, फार हुशार आहेत, पत्नी आहेत, थोडंसं योगदान त्यांचं आहे.
परंतु बँकिंग सोडून नॉन बँकिंग व्यवसायामध्ये जर पडाल तर मग जे काय घडलं आतापर्यंत आपल्या आसपास,
असल्यामुळे त्यांचा इंटरेस्ट आहे आणि म्हणून त्यांनी आज अगदी घाईघाईत आज अध्यक्ष आमचे आले असते.
अर्बन बँकेने दवाखाने बांधायचे नसतात. अर्बन बँकेने कुठल्या प्रकारचा इतर बँकिंग सोडून इतर व्यवसाय करायचा नसतो. तुमचा व्यवसाय व्यवस्थित करा.
जायचंय.
जॅक ऑफ ऑल.
LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
व्यस्त असते नेहमी.